जय शिवराय, जय शंभूराजे सगळ्यांना.
हो, ते अचानकच ठरलं बा. हम्म.
हॅलो.
काय चाललंय? का जवळजवळ गेलो समजा आता.
तर बघा आता आम्ही चाललो आहे कुंभमेळ्याला आणि आमची एवढी परेशानी होईल काय सांगा, कारण आता कुंभ म्हणजे
एक साठ सत्तर किलोमीटर राहिले तरी लय ट्रॉफिक आहे बाबा.
हे आता कमी पेट्रोल खातं का
प्रयागराज राहिले आहे पन्नास किलोमीटर,
काय
हम्म.
ही गाडी?
मग
तरी पण आम्ही म्हणजे
ही चांगली तिथं
मग
अशी ट्रॉफिकमध्ये फसलेलो आहे.
आम्ही रविवारी घरून
बघा पन्नास किलोमीटर
इंजन तर चालू राहिलं तुझं
निघलो चार वाजता.
प्रयागराज राहिलं, पण पन्नास किलोमीटर अंतर म्हणजे एवढी ट्रॉफिक आहे.
एवढं नसेल लागत.
हा, दिवसा दिवसा समजा प्रवास केला रात्री दहा वाजता, समजा नऊ दहा वाजता.
होय रे, कारण आपण जेवढं पोहतो तेवढं कमी लागत असेल.
हाय सगळ्यांना.
कमी
हा,
तुला कमी लागतं लगेच.
हाय महादेव दादा,
येणार आहे का?
महादेव दादा हाय सगळ्यांना.
अरे बापरे.
लाईक करा, लाईक सुद्धा करत जा आपल्या लाईव्हला.
हो, दोन तीन तासातच तिथं आहे का?
त्या व्हिडिओ कॉल कोण केला?
हाय डी सी दादा,
जमतंय.
तुमचा डिवाइडवरचा व्हिडिओ बघितला जाईल ना,
हाय विकास दादा,
लय गर्दी रे
म्हणून व्हिडिओ कॉल केला.
ओ सॉरी,
बाबा.
कोणता?
डिवायडरवर आता
हाय अक्षय दादा, अक्षय गायकवाड हाय,
हे अजून पोहोचलो बी नाही, अजून सातच किलोमीटर बाकी तर सात किलोमीटर पण पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
व्हिडिओ पाहिला म्हणजे मी त्या आता ट्रॉफिकचा पन्नास किलोमीटरचा,
विकास डोंगरे हाय, हाय
हम्म.
म्हणून व्हिडिओ कॉल केला.
किशोर दादा,
या मग हेलिकॉप्टरने
काय बघा ते
येऊ तुमच्या हेलिकॉप्टरमध्ये आम्ही.
जय शिवराय सगळ्यांना. तर बघा मी जात आहे प्रयागराजला कुंभमेळ्याला. तर बघा किती ट्रॉफिक आहे आणि आता प्रयागराज फक्त पन्नास किलोमीटर राहिले आहे आणि पन्नास किलोमीटर मध्ये सुद्धा काय म्हणते ट्रॉफिक आहे. तर बघा आता आम्ही ट्रॉफिक मध्ये फसलेलो आहे.
आम्हाला
हाय आर आर प्रसाद दादा, हॅलो, कुठे आहे ताई?
काय म्हणता माऊली?
तर मी आहे
नाही नाही नाही
हा
प्रयागराजला दादा.
चल
माऊली,
अक्षय दादा मी आहे प्रयागराजला.
चार्जिंग लावले का?
मी आता पंचपूरचा
लाईक सुद्धा करायचा सगळेजण, लाईक करा आपल्या लाईव्हला.
हा.
मोनालिसा.
आयली टाकतो.
तर बघा म्हणजे भरपूर पब्लिक आहे, म्हणजे भरपूर ट्रॉफिक लागलेली आहे. हे बघा किती म्हणजे ट्रॉफिक लागली. चला सगळेजण लाईक करा प्लीज, तुम्ही सगळेजण लाईक करत जा बरं का, म्हणजे लाईव्हला आपल्या.
हे हे काढ बरं ना. मोठं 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 काढ हे लावून दे.
हाय रुपाली ठुले, रुपाली ठुले हाय.
काय बोलले काय थोडा पाहिजे.
हाय. हे बघा सोबत आहे रुपाली उगले, कुठे गेला? हे इकडं.
उगली कुठे गेला?
म्हणजे मी आहे टाकले.
तुम्ही टाकलं का? मग रुपाली ठुलेला सायकल राहिले मी तर. हाय सगळ्यांना. तर हे बघा ही सोबत सुद्धा आहे आपल्या. कोण आहे, कोण ओळखतं याला?
हाय हाय मित्रांनो, मी आहे रोहित उगले. तर मित्रांनो, खूप ट्रॉफिक जाम आहे मित्रांनो, एक साठ सत्तर किलोमीटर असंच आहे मित्रांनो. तुम्हाला यायचं असलं तर नक्कीच आपलं सामान वगैरे घेऊन या, खूप ट्रॉफिक आहे.
खायचं वगैरे सगळं सोबत घेऊन यायला लागतं, कारण आम्ही म्हणजे तीन दिवसापासून निघलेलो आहे.
माझ तर आवाज निघत नाही बाबा, नुसताच पोटा मोठा आहे.
आम्ही दोन दिवस मुक्कामी राहिलो आणि आज तिसरा दिवस आहे.
अरे कसं काय ते दाबेल त्याला.
तिसरा दिवस सुद्धा आम्ही ड्रायव्हिंग करायला लागलो. मी तुमच्या लाईव्हला नाही तर व्हिडिओला पण लाईक करतो, कमेंट पण करतो.
अरे कसं काय लागणार बघ हे. हे प्रॉब्लेम होईल बरं काय. चालू बघ एकदा लावलं ते कसं काय चालू ना.
धन्यवाद दादा, thank you so much.
खूप झालं ते.
खूप झालं का?
महादेव दादा thank you. खरंच दादा असंच तुम्ही सगळेजण सपोर्ट करत राहा.
शंकर भाऊ हाय. तर प्लीज तुम्ही सगळेजण लाईक करा, लाईक करा सगळेजण. शंकर दादा लाईक करा, thank you like केल्याबद्दल.
होती म्हणा.
अक्षय दादा लाईक करा.
जे लाईक करेन त्यासाठी
मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. Thank you दादा, thank you. विकास डोंगरे, हो दादा मी प्रयागराजमध्येच आहे. सांभाळून राहा ताई, नाही तर हरून जासाल. हो दादा, मला तर तीच भीती आहे, कारण मी हरून जाईन का काय माहिती, कारण भरपूर गर्दी आहे. काय करा, कारण आता तुमच्या सगळ्यांना आता दाखवलेच आहे ट्रॉफिक सुद्धा किती आहे. तर आणि तर काहीच नाहीये.
काय तिथून घ्या
लाईक केली, thank you दादा.
कोण कोण? हा.
छान व्हिडिओ आहे, धन्यवाद दादा. तुमच्या सगळ्यांना आवडते असेच व्हिडिओ मी बनवते. विकास दादा काय गर्दी खूप आहे. हा हो दादा, खरंच खूप थंडी आहे. थंडी म्हणायचं होतं ना तुम्हाला?
वास मला असं होईना.
नाही, गर्दी खूप आहे. हा सॉरी, गर्दी खूप आहे दादा, कारण ट्रॉफिकच बघू शकता. ट्रॉफिकूनच तिथं किती गर्दी असू शकते बघू शकता. आणि काही लोक तर पै पै चालले बघा, हे सगळे लोक पै पै चालले बघा. आम्ही सुद्धा हेच ठरवलं होतं की आम्ही गाडी तिकडे पार्किंगला लावा लांब आणि चालत चालत जावा.
किती रुपये झाले?
चारशे एकोणपन्नास.
हाय डार्क विकी,
चारशे एकोणपन्नास
किती मिनिट झाले?
मिनिटं पाच लागतील.
आपल्या जालन्यातून जातेस, खूप चांगली गोष्ट आहे. हो दादा खरंच, मी तुमच्या तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा देवाला प्रार्थना करेल.
चौदा चौदा मिनिटं.
सगळेजण लाईक करा आपल्या लाईव्हला बरं का, लाईक करत जा जसं.
चारशे एकसष्ट.
हॅलो,
बघू ना दादा, रोज कॉलेज घेतला का?
नाही का? नाही ना.
जय शिवराय सगळ्यांना.
शिवानी फेमस करणं लागेल बरं का.
नक्की हो दादा. ताई तू किती गोड बोलतेस ग, किती साधी आणि सरळ, तुझी तारीफ करावं तेवढी कमी आहे.
शिवानीला तिकडेच घेऊ आता ते नजीक. अरे तेरे को लड़की मिल जाएंगी, तू स्नान कर, चार बूंदे गिरेंगी तेरे पे.
हो दादा खरं, म्हणजे खूप साधी सरळच राहते मी, कारण आता शेतकरी कन्या आहे, साधं सिंपलच आपलं राहणीमान आहे.
हरिद्वार, प्रयाग, उज्जैन, नाशिक असा डायरेक्ट आणतो मी.
कारण राहणीमान कुठेही गेलं तरी बदललं नाही पाहिजे, कारण आपण
भैया गाणे लाव ना.
गाणे लावायचे त्या हे चालू आहे ना त्याचं लाईव्ह.
मराठी माणूस आहे. आपलं मराठी माणसाचं राहणीमान कसंही जरी असलं ना तरी चालेल,
कर ना बंद.
काय लाईव्ह बंद केलं ना, फुल आवाज गाणे लावून देऊ आपण आता.
पण माणूस कडक आहे.
लोक पाहिले पाहिजे आपल्या लोकांनी.
आता कुठे तर दादा प्रयागराजमध्येच आहे. आता मी कुठं आहे हे सांगू नाही शकत. प्रयागराजमध्येच आहे फक्त.
पिक्चर बघू एक पिक्चर, सगळे कोण सगळे.
अं, किती पन्नास किलोमीटर बाकी आहे प्रयागराज.
हा
सध्या कुठे आहेस, कोणत्या ठिकाणी? प्रयागराजमध्येच
कोणता ना
रोजच पिक्चर बनवतो.
म्हणलं चालतं विकास दादा. हाय डी सी कंपनी.
नाही पिक्चर बघू म्हणलं एक.
कशा मोबाईलवर
हा
अरे बाप, सध्याच कुठे तू? तर दादा मी आहे प्रयागराजमध्ये.
बोर होतो पिक्चर मध्ये.
प्लीज सगळेजण लाईक करा बरं का,
पिक्चर पाहिजे मग कॉमेडी.
लाईक करत राहा
कॉमेडी लावतो ना.
हा, टाइमपास तरी होऊन जाईल तेवढं ट्रॉफिक मध्ये.
आपल्या लाईव्हला. म्हणजे लाईव्ह ना म्हणजे शेअर होती
हे प्रभू, हे हरिनाम, हे कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद.
ये क्या हुआ?
किती छान होतं खायला.
चांगली आणि जास्त लाईव्ह चालती दादा. हाय सगळ्यांना.
चल बाबा, आता असेल ट्रॅफिक तर जाऊ दे, आम्हाला झाला उशीर.
हाय वैष्णवी, नमस्कार शिवानी ताई, नमस्कार वैष्णवी ताई.
कशा आहात वैष्णवीताई?
नाव घेते का?
जेवण झालं का सगळ्यांचं?
ते समोर आहे, समोर शिवानी ते असं.
म्हणजे आता नाही होणार जेवण, पण विचार लागायले विचारायला लागले मी, कारण आता दिवस माळवलेला आहे. स्वयं आणि जेवायचा टाइम नाही आहे, स्वयंपाक करायचा टाइम आहे. कुठपर्यंत पोहोचला ताई? तर आता आम्ही प्रयागराजमध्ये पोहोचलो समज, फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. कारण आता प्रयागराज पन्नास किलोमीटर अंतरावर आहे म्हणजेच जवळ आलं समजच आहे.
पन्नास किलोमीटर अंतरावर आहे म्हणून ते शंभर घंटे लावणार ते जायला.
कारण ट्रॉफिकच तेवढं आहे ना, कारण शंभर घंटे तर लागणारच आहे. हो ना रुपाली ताई? हे बघा, हे आहे आमच्या रुपाली ताई, हे आमचे दादा.
हाय.
होय रुपाली ताई, कशी तब्येत बरी का?
हा, बरी मळमळ वाटत.
कसं वाटतं येऊन?
आणि लगेच पळून जायचं ट्रॉफिक तिकडे.
एकदम बेकार, मस्त वाटते.
आधी एकदम बेकार पण व्हायचं मस्त वाटतं. तुझं झालं का जेवण?
पाणी
नाही वैष्णवी ताई, आणि जेवण नाही झालं, कारण आता काय माहिती आता जेवण कधी होतं, कारण आता ट्रॉफिक मध्येच आहे. आता तर आम्हाला हाताने स्वयंपाक करून खाणं लागेल का आता काय माहिती इकडं भेटतं का नाही आम्हाला जेवण करायला सुद्धा.
त्यांना बी काहीच नाही आला.
चला बाई, आला बाई किलोमीटर.
सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना नमस्कार.
आता किती किलोमीटर?
हाय सुरेश दादा, हाय सुरेश दादा,
पाणीपुरी खाल्ल्यावर सगळे आबाद होते कडे.
हाय वैष्णवी, आ वैष्णवी ताई. अविनाश
पाणीपुरी खाल्ल्यावर सगळे जगत आहे.
आहे का पण इथं?
दादा कुठे गेला? हो दादा आहे ताई, अविनाश दादा सुद्धा समोर.
माग ते मी नाही
रुपाली ताईला बोलू द्या थोडं.
आम्हाला कुठं
रुपाली ताईचा मूड काय म्हणते, त्यांना उलट्या होऊ राहिला.
पाणीपुरी खाल्ली.
बोला हो ताई, रुपाली
कोण आहे?
फॅन्स आहे.
ताईला बोलू द्या. ते
जय शिवराय मित्रांनो, बघू शकता किती ट्रॉफिक आहे. फक्त पन्नासच किलोमीटर अंतरावर आहे आम्ही.
आणखी एक किलोमीटर सुद्धा लांब नाही गेलो.
आणि हा ना आणखीन एक नाही दोन तीन किलोमीटर आलो, पण काय ट्रॉफिक आली आता.
कळलं का तरी आपल्याला एक दोन किलोमीटर आलो का म्हणून आपण.
नाही
जास्त जास्त आलेलं आहे आपण,
जास्त
जास्त आलो.
जास्त आलेलं आहे.
आलेलं आहे, पण आपण
ट्रॉफिक मधून आलो तिथं बरं का, पाच चार पाच.
ट्रॉफिक मधून आलो तितकं असं मळमळ व्हायलं.
बाकी असं तर किलोमीटर जास्त आहे.
हा बघा त्याला होईल मळमळ. <laughs> हाय सुरेश दादा. अगं सुरेश दादा नाही मुलगी आहे. ओके मग ताई तुमचं नाव सांगा, म्हणजे मी तुमच्या नावाने तुम्हाला बोलेल म्हणून. हाय मुन्नी दादा, मुन्नी काय मुन्नी दादा, हाय सगळ्यांना.
ते बघ, ते पाठी दाखव ती ती ते तिथे आहे म्हणा आम्ही.
तर हे बघा प्रयागराजला आम्ही आलो.
मागचा कॅमेरा कर.
कुठे पाटी?
ते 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 वर.
तर बघा मित्रांनो, ही पाटीच बघा आता प्रयागराजची आहे. तर हे बघा इथून दिसून तुम्हाला ही प्रयागराज, प्रयागराजला आलो म्हणून.
काय आलं त्या पाठीवर?
थोडं मोठं काय करणार मग.
काय लागलं उलटी?
चला बाय, घ्या काळजी सगळ्यांनी. हो वैष्णवी ताई घेऊ. हे बघा प्रयागराजला आलो, बघा प्रयागराज समोर आहे. आता आलंच प्रयागराज, फक्त आता
माहित नाही.
परत चला सगळ्यांना बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.